नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला भाज्या जास्त खाऊ वाटत नाही, तर आपण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कैरीचे वेगवेगळे प्रकार बनवत असतो. तर आज मी इथे कैरीचा तक्कू बनवत आहे. खायला अगदी चविष्ट लागतो. तर इथे मी ही कैरी आहे ती स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. आता ह्याचं जे देठ आहे ते देठ कट करणार आहे. देठाकडच्या साईडला थोडासा असं चिकट रुचिक राहतो, त्याच्यामुळे देठ काढून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला ह्या कैरीची साल काढून घ्यायची आहे. साल ही तुरट असते किंवा मग थोडीशी कडवट असते, त्याच्यामुळं साल काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण बटाट्याची साल काढायचं असतं, त्यांना पूर्ण साल काढून घेऊया. इथे बघू शकता कैरीची साल काढून घेतलेली आहे आपण. आता आपल्याला काय करायचं आहे, ही कैरी आहे ती खिसून घ्यायची आहे. तर इथे मी एक खिसणी घेतलेली आहे आणि कैरी आहे ती खिसून घेते. इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण कैरी खिसून घ्यायची आहे आणि त्यातली जी कुई आहे ती काढायची आहे. इथे बघू शकता सर्व कैरी मी किसून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये जी ही कुई आहे ती बाजूला काढून टाकायची आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ही किसलेली कैरी आहे ती एका वाटीत नाही तरी कपामध्ये अशी काढायची, म्हणजे याच्यामध्ये आपल्याला जो गूळ टाकायचा आहे त्याचं प्रमाण आपल्याला कळतं, गूळ किती टाकायचा आहे ते. तर इथे बघू शकता ही जी किसलेली कैरी आहे ती बरोबर एक वाटी भरून आहे. आता ही जी कैरी आहे ती थोडीशी आंबट आहे, तर त्याच्या मापात मी गूळ घेणार आहे. सुरुवातीला ही किसलेली कैरी आहे ती मी या प्लेटमध्ये काढते.
आणि याच वाटीने मोजून गूळ घेणार आहे. तर गूळ घेण्यासाठी मी इथे गूळ चिरून घेतला आहे. हा चिरलेला गूळ आहे तो मी या वाटीमध्ये टाकत आहे. आता मी जी कैरी घेतलेली आहे ती थोडीशी आंबट आहे, त्याच्यामुळं मी इथे 1/4 वाटी गूळ घेणार आहे. जर कैरी आंबट नसेल तर अर्धी वाटी गूळ घेतला तरी चालू शकतं, पण इथं जी कैरी घेतलेली आहे ती आंबट आहे, त्यामुळं मी इथे बरोबर 1/4 वाटी गूळ घेत आहे. आता हा गूळ आहे तो आपण या कैरीमध्ये घालायचा आहे. यानंतर इथे मी चवीनुसार सैंधव मीठ घालत आहे. जर सैंधव मीठ नसेल तर साधं मीठ टाकलं तरी चालेल. आता हे सर्व साहित्य आहे ते मिक्स करायचं आहे आपल्याला. थोड्या वेळाने काय होतं, मिठामुळे आणि गुळामुळे याला पाणी सुटलं जातं. तर आपल्याला हे थोडा वेळ 5 ते 10 मिनिट मुरण्यासाठी किंवा याचा गूळ आहे तो विरघळण्यासाठी असंच ठेवायचं आहे. हे सर्व मिक्स केलेलं आहे. तर मी एक 10 मिनिट हे झाकून ठेवते. 15 मिनिट झालेले आहेत. तर आता आपण ह्याच्यावरचं झाकण काढूया. तर इथे बघू शकता ही खिसलेली कैरी होती, त्याला भरपूर पाणी सुटलेलं आहे. याच्यामध्ये आपण जो गूळ घातला होता चिरून तोही बऱ्यापैकी विरघळलेला आहे आणि त्याच्यामध्ये जे मीठ घातलं होतं त्याच्यामुळे पण त्याला पाणी चांगलं सुटलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण कांदा चिरूनही घालू शकतो. तर मी याच्यामध्ये कांदा नाही चिरून घातला, तुम्हाला जर कांदा घालायचा असला तर याच्यामध्ये कांदा चिरून घालू शकता. तर आता आपल्याला काय करायचं आहे, याला एक वरून तडका द्यायचा आहे. तडका देण्यासाठी मी इथे तडका पॅन घेतला आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा तेल अगदी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता ह्या तापलेल्या तेलामध्ये पाव चमचा मोहरी टाकायची आहे. इथे पाहू शकता मोहरी चांगली तडतडलेली आहे. की याच्यामध्ये मी थोडंसं हिंग टाकत आहे. हिंग टाकलं की थोडीशी मिरची पावडर टाकायची आहे. इथे मी 1 चमचा मिरची पावडर टाकत आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे, मिरची पावडर आणि हिंग. आता हा तडका आहे तो आपण या कैरीवर टाकायचा आहे.
तडका टाकला की हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता तडका मी कैरीमध्ये मिक्स करून घेतलेला आहे. इथे आपला कैरीचा तक्कू छान तयार झालेला आहे. अगदी छान कलर आलेला आहे. हा कैरीचा तक्कू काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवला तर फ्रीजमध्ये 2 आठवडे चांगला राहतो आणि फ्रीजच्या बाहेर म्हटलं तर एक 5 ते 6 दिवस चांगला राहतो आणि खायला अगदी चविष्ट लागतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत नमस्कार.